हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. माझं अक्षर समजतं का सर्वांना? कोण वाचेल? काय लिहिलं? प्रस्थानत्रयी. तर 84 लाख प्रकारच्या योनी आहेत. 84 लाख प्रकारच्या योनीतून आत्मा जेव्हा भ्रमण करत करत येतो, मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर त्याला एक संधी दिली जाते की जर त्याने प्रामाणिकपणे भगवंताची भक्ती केली तर तो भगवतधामाला परत जाऊ शकतो, आत्म्याचं तो कल्याण करू शकतो. तर हा प्रस्थानत्रयी शब्द किती जण पहिल्यांदा ऐकतात? बरेच जण पहिल्यांदा ऐकतात. ज्यांनी याच्या अगोदर ऐकलेले त्यांचं हात वर करा. तुम्ही सुरू केलं. प्रस्थानत्रयी <clears throat> simple meaning याचं. प्रस्थान म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी आपण प्रस्थान शब्द वापरतो. <clears throat> आणि त्रयी म्हणजे तीन. तर <clears throat> आत्म्याने आता मनुष्य देहापर्यंत प्रवास करत करत तो आत्मा आलेला आहे. आता त्याला प्रस्थान करणं अनिवार्य आहे. जर त्याला प्रस्थान करणं करायचं असेल तर तीन प्रकारचे मार्ग दिलेले आहेत. त्रयी म्हणजे तीन, तीन प्रकारचे मार्ग दिलेत. <clears throat> तर प्रस्थान करायचं आपल्याला तर विशिष्ट प्रकारचे तीन मार्ग आहेत. तर पहिला मार्ग आहे श्रुती. असं असं आहे श्रुती, उकार आहे ना, श्र असं आहे ना श्रुती. ओके, श्रुती, स्मृती आणि तिसरा आहे न्याय. ओके, श्रुती, स्मृती आणि न्याय हे तीन प्रकारचे मार्ग आहेत प्रस्थानत्रयीमध्ये. <clears throat> तर श्रुती म्हणजे साक्षात भगवंतांनी बोललेलं जे वचन आहे, ज्याला वेद असं म्हणतो आपण, तर ते वेद म्हणजे श्रुतीमध्ये येतात.
श्रुतीमध्ये वेद येतात. या वेदाचे तीन विभाग पडतात. पहिला आहे संहिता, दुसरा अरण्यक, तिसरा आहे उपनिषद. ठीक आहे. <clears throat> श्रुती, स्मृती आणि न्याय. पहिला आहे श्रुती. श्रुती म्हणजेच वेद. जे वेदांचं ज्ञान जे आहे साक्षात भगवंतांच्याद्वारे आलेलं आहे आणि वेद हे शाश्वत आहेत, वेद कधीही बदलत नाहीत. ठीक आहे. तर वेदांमध्ये जो पहिला भाग आहे संहिता, संहितामध्ये विशेष करून देवी देवतांचं गुणगानाचं वर्णन केलेलं आहे. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या मंत्रांचं उच्चारण, श्लोकांचं उच्चारण केलेलं आहे. तर हे कुणासाठी आहे? जे लोक धार्मिक पद्धतीने इंद्रियतृप्तीच्या इच्छांना पूर्ण करू इच्छितात त्यांच्यासाठी संहिता या विभागामध्ये एक उपासनेचा मार्ग दिलेला आहे. त्याला म्हणतात कर्मकांड. या माध्यमातून तो मनुष्य त्याच्या ज्या ज्या इच्छा आहेत, धर्म, अर्थ, काम, कामना तृप्तीसाठी धार्मिक विधिविधानांचं पालन करायचं आणि भगवंत देवी देवतांच्याकडून इच्छित वर प्राप्त करायचे. तर हा मार्ग आहे कर्मकांडाचा मार्ग. ठीक आहे. <clears throat> दुसरा आहे अरण्यक. जेव्हा तो माणूस धर्म अर्थ काम, धर्म अर्थ काम करून करून जेव्हा कंटाळतो, आता त्याची इच्छा होते की बस झालं, आता खूप झालं, तो मनुष्य आता अरण्यक म्हणजे संन्यास या मार्गाकडे जातो. याला अरण्यक म्हणतात. अरण्यक म्हणजे संसार सोडून जंगलामध्ये जाणे, याला अरण्यक म्हणतात. त्यागाचा हा मार्ग आहे. आणि तिसरा आहे उपनिषद. तर उपनिषदामध्ये विशेष करून गुह्य ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे. तीन प्रकारचे ज्ञान सांगा, भगवद्गीतेमध्ये 9व्या अध्यायामध्ये सांगितलंय, सांगा. ते भक्तीचे गुणगान करण्याचा तो 9.2 श्लोक आहे. पहिला श्लोक प्रवक्ष्यामि अनुसूयवे आस्तिक्यम. शेवटचा शब्द काय? यज्ञात्वा मोक्ष शिशुवात. वा, व्हेरी गुड. तर उपनिषदामध्ये ज्ञान विज्ञान <clears throat> जे आहे या ठिकाणी गुह्य ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे. उपनिषदांमध्ये जास्तीत जास्त गुह्यतर ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे. गुह्यतर तर तीन प्रकारचे ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे. एक आहे गुह्य, दुसरं गुह्यतर, तिसरं गुह्यतम. हां, तर उपनिषदांमध्ये गुह्य ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे, गुह्यतर ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे आणि गुह्यतम ज्ञानाचं वर्णन उपनिषदांमध्ये केलेलं नाही. गुह्य ज्ञान म्हणजे काय, कोण सांगेल? हात वर करायचं, बोलायचं नाही कोण, हात वर करायचं. गुह्य ज्ञान म्हणजे काय? येस माताजी. नाही, तुम्ही वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन सांगितलं. गुह्य ज्ञान म्हणजे काय?
आंतरिक एकदम ज्ञान.
येस,
आत्मा आणि शरीराविषयी ज्ञान.
व्हेरी गुड. कुठे शिकलेत <laughs> सांगा?
तुमच्याकडूनच शिकले.
<laughs> कुठे चर्चा केली होती आपण?
भगवद्गीतेत केली होती आपण.
भगवद्गीतेत नाही.
नाही, आपण भागवतामध्ये केली.
हां, ऑनलाईन क्लास घेतो ना माताजी, आमच्या क्लासमध्ये जुळतात. तर गुह्य ज्ञान म्हणजे आत्म्याचं ज्ञान. का याला गुह्य ज्ञान म्हटलेलं आहे, कोण सांगेल? जेव्हा तुम्ही सुरुवातीला भगवद्गीता वाचली आणि भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून 30 नंबर श्लोकापर्यंत आत्म्याचं ज्ञान वर्णन केलेलं आहे. तर जेव्हा आपण वाचत वाचत गेलो, ज्या ठिकाणी आत्म्याचं वर्णन केलेलं आहे आणि त्या आत्म्याचं आकार, साईज, आत्मा कसं शरीर बदलतो, हे सगळं ऐकून आश्चर्य वाटलं होतं सगळ्यांना. किंवा गीता कोर्समध्ये आत्म्याचं टॉपिक ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं होतं? हां, वाटलं होतं. म्हणजे आत्तापर्यंत हे ज्ञान आपल्यासाठी गुह्य होतं. गुह्य म्हणजे लपवलेलं, आपल्यासाठी कॉन्फिडेन्शियल होतं, गोपनीय ज्ञान होतं. आणि जेव्हा आपण हे ऐकलं तेव्हा ज्ञानाचा प्रकाश पडला, आपल्याला कळालं की आपण शरीर नसून आपण कोण आहोत? आत्मा आहोत. तर याला गुह्य ज्ञान म्हटलेलं आहे. कारण गुह्य याच्यासाठी आहे, मायामुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान, जीवेर कृपा कोइल कृष्ण वेद पुराण. वेद आणि पुराण शास्त्राच्या माध्यमातून जेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश येतो तेव्हा तो या गुह्य ज्ञानाचा त्याला परिचय होतो. त्यानंतर <clears throat> गुह्यतर ज्ञान म्हणजे परमात्माचं ज्ञान. या ठिकाणी भगवंतांचं ज्ञान आहे, परमात्मा. परमात्माच्या नावं आहेत नियंता, ईश्वर, कंट्रोलर. कंट्रोलरला काय म्हणतात? ईश्वरच म्हणतात, नियंत्रक. हां, ईश्वर म्हणजेच नियंत्रक. तर अशा प्रकारे नावं देतात, परमेश्वर. तर याच्यामध्ये कोणीही व्यक्तिविशेषचं नाव येत नाही, फक्त भगवंतांच्या एक विराट व्यक्तिमत्वाचं नाव येतं या ठिकाणी. हे झालं गुह्य ज्ञान, गुह्यतर ज्ञान. तिसरं ज्ञान आहे गुह्यतम ज्ञान, जे गुह्यतम ज्ञान उपनिषदांमध्ये वर्णन केलेलं नाही आहे. मी जेव्हा भागवतम वाचत होतो, फार सुंदर प्रसंग आहे. उद्धव जे होते, उद्धव वृंदावनमध्ये गेले होते. मला <laughs> भागवतामध्ये प्रवेश करायचा नाही, पण असं आता येतं की उद्धव जेव्हा वृंदावनमध्ये गेले त्यांनी गोपींना गुह्यतम ज्ञान दिलं होतं, गुह्यतर ज्ञान दिलं होतं की गुह्य ज्ञान दिलं होतं? वाचला प्रसंग भागवतममध्ये कधी? गुह्यतम ज्ञान दिलं होतं. हां, अजून कोण काय सांगेल? जेव्हा उद्धव वृंदावनमध्ये गोपींना सांत्वना देण्यासाठी गेले होते तेव्हा त्यांनी उद्धवांनी गोपींना कोणतं ज्ञान दिलं होतं? गुह्यतम ज्ञान दिलं होतं, गुह्यतर ज्ञान दिलं होतं की गुह्य ज्ञान दिलं होतं? तर उद्धव जे होते हे गुह्यतर ज्ञानाचा प्रवचन करत होते. गोपी एवढ्या विनम्र होत्या. जेव्हा उद्धवजी वृंदावनमध्ये आले, सर्व गोपींनी उद्धवाला नमस्कार केला, दंडवत प्रणाम केला आणि जवळजवळ 2-2.5 महिने ते रोज भागवतम क्लास द्यायचे. गोपी नम्रपणे ऐकायच्या. आणि जेव्हा उद्धवांना समजलं की माझ्या ज्ञानाचा यांच्यावर काही परिणाम होत नाही, तेव्हा उद्धव म्हणले की आता इथं थांबून काही फायदा नाही. उद्धवांनी बघितलं की गोपींची भक्ती खूप उच्च स्तरावरची आहे. तर रोज उद्धवजी गोपींच्याकडून दंडवत प्रणामाचा स्वीकार करायचे, पण शेवटच्या दिवशी जेव्हा ते विफल झाले तेव्हा उद्धवजींनी सर्व गोपींना साष्टांग दंडवत प्रणाम केला, वृंदावनच्या भूमीला दंडवत प्रणाम केला. का? कारण त्या गोपी ज्या होत्या गुह्यतम ज्ञानामध्ये पूर्णपणे तल्लीन झाल्या होत्या. गुह्यतम ज्ञान म्हणजे काय? भगवंतांचं नाम, रूप, गुण आणि लीला या गोष्टींच्याबद्दल जे वर्णन करतं ते गुह्यतम ज्ञानामध्ये येतं. आता हे गुह्यतम ज्ञान जे आहे <clears throat> याच्यामध्ये श्रवण हे सुद्धा गुह्यतम ज्ञान आहे. श्रवण करतोय आपण, आपण काही ज्ञान ग्रहण करत नाही, फक्त भगवंतांची कथा श्रवण करतो, हे सुद्धा गुह्यतम ज्ञानामध्ये येतं. भगवंताच्या नामाची महिमा, भगवंतांचं नामाचं गुणगान हे सुद्धा गुह्यतम ज्ञानामध्ये येतं. आणि गुह्यतम ज्ञान या उपनिषदांमध्ये वर्णन केलेलं नाही आहे. आपली परंपरा या ज्ञानमार्गाची नाही आहे. आपण या उपनिषदांचा नाहीच्या बरोबर अध्ययन, वाचन या सगळ्या गोष्टी करतो, तरीसुद्धा याला भक्तिशास्त्री अभ्यासक्रमामध्ये का दिलेलं आहे, ज्या विषयाचा आपल्या भक्तीशी काही संबंध नाही? सांगा काय?
काय करायचं नाही हे कळण्यासाठी.
ओके, अजून पुढे स्पष्ट होत जाईल. ठीक आहे, इथपर्यंत आलो आपण. समजलं इथं आत्तापर्यंत? प्रस्थानत्रयी म्हणजे काय समजलं? त्याच्यापैकी तीन भाग आहेत प्रस्थानत्रयीचे. श्रुती, श्रुती म्हणजेच वेद, वेदाचे तीन विभाग केलेले आहेत. एक संहिता, संहितामध्ये कर्मकांडाच्या माध्यमातून धार्मिक रूपाने इंद्रियतृप्ती करण्यासाठीची जी उपासना पद्धती आहे, देवतांना प्रसन्न करण्याचे जे मंत्र श्लोक आहेत त्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. अरण्यक म्हणजे जेव्हा मनुष्य धर्म अर्थ काम वारंवार वारंवार करत करत जातो, जेव्हा कंटाळतो तेव्हा तो त्यागाचा मार्ग स्वीकारतो, संन्यास घेतो, त्यानंतर उपनिषदांचा अभ्यास करतो तो व्यक्ती. तर या उपनिषदांमध्ये गुह्य आणि जास्तीत जास्त गुह्यतर ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे. ठीक आहे. तर हे जे वेद आहेत हे मातेप्रमाणे आहेत. जसं आपले वडील कोण आहेत याची सगळ्यात सोपी पद्धत कोणती शोधण्याची? हां हां, व्हेरी गुड. आईला विचारायचं. जर आईला विचारलं तर आई सांगेल बाबा तुझे हे वडील आहेत. तसं आपण इतर इकडे तिकडे ज्ञान शोधण्यापेक्षा जर वेदांचा आपण आश्रय घेतला तर वेद आपल्याला शिकवतात की भगवंत कोण आहेत. म्हणून श्रुतीला किंवा वेदांना आईप्रमाणे संबोधन केलेलं आहे. दुसरं आहे स्मृती. स्मृती म्हणजे ज्या लोकांनी वेदांचं म्हणजे श्रुतीचं अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे आणि ते असे जे ऋषीमुनी आहेत, असे जे भक्त आहेत, असे जे संत आहेत, त्यांनी विचार करून सोप्या भाषेमध्ये कथांच्या माध्यमातून जे ज्ञान दिलेलं आहे, जे श्रुतीचं ज्ञान आहे पण कथांच्या माध्यमातून, प्रसंगांच्या माध्यमातून जे ज्ञानाचं वर्णन केलं त्याला स्मृती असं म्हणतात. ठीक आहे. आता या स्मृतीमध्ये तीन भाग येतात. एक आहे, पहिलं आहे, हे पुसू का? लिहायची गरज, ज्यांना लिहायचं लिहू शकता. पुसू? हरे कृष्ण बोला, काहीतरी बोला. इतने डरो मत हमको, एवढं घाबरायचं काम नाही. स्मृती, स्मृतीमध्ये तीन भाग येतात. पहिला आहे पुराण, दुसरा आहे इतिहास, तिसरा आहे पंचरात्र.
किती पुराण आहेत कोण सांगेल? 18 पुराण. हा, तरी 18 पुराण आहेत. तर 18 पुराणांमध्ये वेगवेगळ्या उपासनेचं वर्णन केलेलं आहे. काही तामसिक उपासनेचं पण वर्णन करणारे पुराण आहेत, काही राजसिक, काही सात्विक उपासनेचं वर्णन करणारे <clears throat> पुराण आहेत.
सहा सहा भाग आहेत. प्रत्येकाचे सहा सहा भाग आहेत. सत्व सात.
हां, पण भागवतम जे आहे ना, भागवतम सात्विकमध्ये मोडायला नाही पाहिजे असं मला वाटतं, कारण भागवतम जे आहे हे अमल पुराण आहे. भागवतम सात्विक उपासनेची आपण पलीकडची गोष्टीचे वर्णन करतं, <clears throat> म्हणून भागवतम हे अमल पुराण आपण वर्णन करू त्याचं. तर पुराणांमध्ये 18 पुराणं आहेत. तर हे पुराण म्हणजे <clears throat> भगवंतांच्या संदर्भात जे चर्चा आहे, जी वार्तालाप आहे, त्या गोष्टींचं वर्णन पुराणांमध्ये आहे. याच्यामध्ये भगवंतांचं नाम, रूप, गुणलीलांचं, महिमाचं वर्णन मला सापडेल पुराणामध्ये. इतिहास म्हणजे इतिहासामध्ये रामायण आणि महाभारत येतं, विशेष करून रामायण आणि महाभारत येतं. इतिहास म्हणजे जे असे महान वंशज होऊन गेलेत, ज्या वंशजामध्ये साक्षात भगवंतांचं आणि भक्ताचं असं सुंदर असं भक्तीचं आदानप्रदान आहे, असे जे महान वंशज आहेत त्या वंशजांमध्ये कोणकोणत्या भगवंतांचे अवतार झालेत, लीला झालेत, असा कोण महान भक्त झाला, म्हणून त्या वंशजांचं वर्णन केलेलं आहे. आता रामायण भगवान श्री रामचंद्र कोणत्या वंशामध्ये होते, त्यांचा वंश कोणता होता? सूर्यवंशामध्ये. हां, इक्ष्वाकू महाराजांपासून ती परंपरा सुरू होते. नंतर रघु महाराज येतात ना, रघुवंश. दुसरं महाभारतमध्ये पांडव कोणत्या वंशामध्ये येतात? कुरुवंश, त्यांचा चंद्रवंशातला संबंध आहे. तर असे महान वंशजांचं वर्णन, पिढ्यांचं वर्णन इतिहासामध्ये येतं. आणि पंचरात्रामध्ये भगवंतांची पूजा करण्याची पद्धती सांगितलेली आहे. तर पंचरात्र म्हणजे 5 दिवसामध्ये भगवान श्रीकृष्णांनी नारद मुनींना माझी कशी पूजा करावी, भगवंतांची भक्ती पूजा कशी करावी याचं वर्णन पंचरात्रामध्ये दिलेलं आहे. तर एक झालं श्रुती, दुसरं स्मृती आणि तिसरं आहे, तिसरं काय? न्याय. कोर्टाचा न्याय नाही. <laughs> न्याय म्हणजे अशी एक विचार पद्धती आहे, जी विचार पद्धती ज्या विचार पद्धतीमध्ये असे विस्तारित विषय असतात पण त्यांना छोट्या भाषेमध्ये सांगितलं जातं. त्याला उदाहरणच्या रूपामध्ये वेदांत सूत्र असं म्हणतात. न्याय म्हणजे वेदांत सूत्र. वेदांत सूत्र म्हणजे काय की समजा तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, सगळ्यांना 7वी 8वी 5वीचे मध्ये असतानाचे तुम्ही स्मरण करा, वाक्प्रचार, वाक्प्रचार म्हणतात ना, वाक्प्रचार आणि त्याचा अर्थसहित उत्तर लिहा, असे प्रश्न तुम्ही सोडवलेले आहेत, सोडवलेत ना? सांगा एखादा वाक्प्रचार. <laughs>
आग बुबुला होणे.
सांगा, अर्थ सांगा आणि उदाहरण सांगा. <laughs>
वड्याचं तेल वांग्यावर काढणे.
म्हणी नका सांगू, <laughs> वाक्प्रचार सांगा. थोडक्यात तुम्हाला समजलं मला काय सांगायचं, ठीक आहे. तर जसं वाक्प्रचाराच्या एका किंवा दोन शब्दामध्ये खूप अर्थ असतो, त्याला विस्तारित वर्णन केलं तर अजून 2-3 पॅराग्राफ पण भरतात. तशा प्रकारे वेद अनंत बोलीला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निज निष्ठा नाम घ्यावे, हा जो तुकाराम महाराजांचा अभंग आहे, त्या प्रकारे व्यासांनी वेदांची भाषा खूप खूप विस्तारित केलेली. पण त्या काळातले लोक खूप बुद्धिमान होते, त्या सगळ्यांना असं मोठं भागवतम लिहिण्याची गरज नाही. श्रीमद भागवतमचे किती 12 स्कंद आहेत, 12 स्कंदाचे 18 पुस्तकं झाले आणि प्रत्येक श्लोकावर प्रभुपादांना तात्पर्य लिहावं लागलं, तरीसुद्धा आपल्याला भागवतम समजत नाही. त्या भागवतमच्या एका श्लोकावर 1 तास प्रवचन ऐकून सुद्धा भागवतमची लिंक लागत नाही. तर ही आपली कलियुगाची बुद्धीचा स्तर आहे. पण पूर्वीचे जे लोक होते हे श्रुतीधर होते, त्यामुळे व्यासदेवांनी या असंख्य श्लोकांचा जो वेद आहे ते वेदांना त्यांनी न्यायाच्या माध्यमातून सूत्रांमध्ये काही विषयांची जी चर्चा आहे सूत्ररूपामध्ये सांगितली. जसं तुम्हाला एक उदाहरण सांगतो की एक कोल्हा होता आणि त्याचा मित्र दुसरा कोल्हा होता. तर हा एक कोल्हा काय म्हणाला की मी द्राक्षाच्या बागामध्ये जातो आणि द्राक्ष खाऊन येतो. तर हा गेला द्राक्षाच्या बागामध्ये आणि द्राक्षाची जी बाग होती ती उंच होती, कोल्ह्याचं तोंड पुरलं नाही त्या ठिकाणी. आणि याने ट्राय केलं, एकदा दोनदा तीनदा ट्राय केलं आणि तो परत आला आणि नंतर त्याच्या मित्र भेटला त्याला आणि मित्राने विचारलं क्या आप सच में अंगूर खा के आया होंगे? <laughs> तर हा कोल्हा काय म्हणाला, अरे भयानक खट्टे अंगूर थे, मैंने तो एक भी अंगूर नहीं खाया, क्योंकि बहुत सारे मतलब आंबट द्राक्ष होते त्यामुळे मी नाही खाल्ला. काय ते खरोखर आंबट होते का द्राक्ष? हां, तर याची एक काय म्हणतात वाक्प्रचारसारखा एक शब्द आहे की हां, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, अंगूर खट्टे है. याचा अर्थ काय आहे? या शब्दावर तुम्ही अजून चांगलं विस्तारित लिहू शकता की कसं एखाद्या व्यक्तीला असफलता प्राप्त होते. का असफलता प्राप्त होते? कारण तो आळशी होता, त्याने प्रयत्न केला नाही. याच्यावर तुम्ही मोठा पॅराग्राफ लिहू शकता. तशा प्रकारे वेदांत सूत्रामध्ये काही असे शास्त्रीय मोठ्या मोठ्या विषयांचं एक एक दोन दोन शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे. तर ते शब्द जेव्हा पूर्वीचे लोक उच्चारण करायचे, सांगायचे, तेव्हा त्यांना विषय समजून जायचा की आपल्याला काय शिकायचे, काय बोलायचे. उदाहरण स्वरूपामध्ये सांगा ब्रह्मचारी, वेदांत सूत्राचे एक दोन श्लोक. अथातो ब्रह्म जिज्ञासा आनंदमयोभ्यासात जन्मादियस्य यतः. हे जे आहेत ना, हे वेदांत सूत्र आहेत. अथातो ब्रह्म जिज्ञासा म्हणजे काय? अथ म्हणजे आता तरी ब्रह्म जिज्ञासा करा. म्हणजे काय? आता म्हणजे आतापर्यंत ब्रह्म जिज्ञासा केली का? नाही केली. म्हणजे याचा अर्थ काय? हां, आतापर्यंत 84 लाख प्रकारची योनीपैकी 80 लाख प्रकारच्या योनीमध्ये भ्रमण करत करत, कारण इतर योनींमध्ये ब्रह्मजिज्ञासा करण्यासाठी सुविधा नाही आहे. कुत्रा गाढव कधी भागवतम क्लासमध्ये आला, कधी ऐकायला नाही आला, त्यांना सुविधा नाही, त्यांना बुद्धी नाही आहे. म्हणून मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर अथ म्हणजे आता तरी ब्रह्मजिज्ञासा करा. ब्रह्म म्हणजे मी कोण आहे, भगवंत कोण आहे, ही जिज्ञासा करा. तर याला वेदांत सूत्र असं म्हणतात. ओके, समजलं सर्वांना? आता श्रुती सार काय याचा? या तिघांचा सार काय आहे? सार रूपामध्ये आपल्याला कोणकोणते ग्रंथ भेटलेले आहेत? श्रुतीमध्ये ईशोपनिषद येतं, स्मृतीमध्ये बीजी म्हणजे भगवद्गीता. मी आता असं नोट्स बोलेल ना तेव्हा कधी बीजी असा शब्द लिहिला की भगवद्गीता समजायचं, SB असं लिहिलं की काय समजायचं? श्रीमद भागवतम. Very good. तुम्ही शॉर्टकट नोट्स बनवायला शिका. जेव्हा नोट्स बनवतो ना आपण तेव्हा आम्ही असे शब्द प्रयोग करतो, BG, SB, SP, NP.
CM पूर्ण नाव लिहायची गरज नाही. BG म्हणजे भगवद्गीता, SB म्हणजे श्रीमद भागवतम, SP म्हणजे श्रील प्रभुपाद, नित्यानंद प्रभू, चैतन्य महाप्रभू आणि भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर, BVD, VC असे लिहितो, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर, असे शब्द प्रयोग करायचे, पटपट होतं. ठीक आहे. तर स्मृतीचा सार आहे भगवद्गीता आणि न्यायचा सार आहे श्रीमद भागवतम. आता ही लिंक अजिबात लागत नसेल तुम्हाला तरी पण मी प्रयत्न करतो सांगण्याचा. श्रुतीचा सार म्हणजे काय? श्रुती जी आपण ऐकली, श्रुती ही आईप्रमाणे आहे. श्रुती आपल्याला म्हणजे वेद आपल्याला शिकवतात की भगवंत कोण आहेत, भगवंतांना कसं शरण जायला पाहिजे, हे अप्रत्यक्षरित्या भगवंतांचं रूपाचं वर्णन केलं त्या ठिकाणी. तर श्रुती ही आईप्रमाणे आहे आणि स्मृती ही बहिणीप्रमाणे आहे. म्हणजे श्रुतीचं जे ज्ञान आहे ते अधिक सोपं करून दिलं. कोणी सोपं करून दिलेलं आहे? भक्तांनी, साधू संतांनी, ऋषीमुनींनी सोपं करून दिलेलं आहे त्यांना, बरोबर ना? स्मृतीमध्ये. तर हे जे ज्ञान आहे हे खूप कठीण आहे, पण स्मृतीमध्ये साधू संतांनी पुराणांच्या माध्यमातून, इतिहासाच्या माध्यमातून आपल्याला सोपं करून दिलेलं आहे. म्हणून श्रुतीला आई म्हटलेलं आहे आणि स्मृतीला बहीण म्हटलेलं आहे. असं का म्हटलं? <laughs> समजा एक उदाहरण देतो, माहिती नाही तुम्ही याला किती उदाहरणला समजू शकता. समजा आई मुलाला सांगते की बेटा तुला एक दिवस दोन दिवस मी शाळेचा रस्ता दाखवते आणि तू रोज शाळेला जात जा रस्त्याने. तर हा एक मुद्दा झाला. दुसरा, त्याच भावाला जर का मोठी बहीण असेल आणि ती पण रोज त्या शाळेत जाते, रोज ती पण त्याच शाळेत जाते, तर पूर्वीच्या अनुभवापेक्षा दुसरा जो अनुभव आहे, जो मुलगा बहिणीबरोबर शाळेमध्ये जातो तर खूप सुरक्षित आणि आत्मविश्वासाने जाईल ना बहिणीबरोबर, बरोबर ना? समजतं ना? तसं एकट्याने जर श्रुतीचा वेदांचा अभ्यास केला तर 100% भर करणार, भगवत प्राप्ती होणं तर लांबची गोष्ट आहे. म्हणून जर स्मृतीचा आश्रय घेतला, पुराणांचा इतिहासाचा जर आश्रय घेतला, म्हणजे बहिणीचा आश्रय घेतल्यावर शाळेला सुरक्षित जाऊ शकतो आपण. तशा प्रकारे स्मृतीचा जर अभ्यास केला तर आपण भगवत प्राप्ती लवकर करू शकतो. तिसरा आहे न्याय. न्याय म्हणजे वेदांत सूत्र, तुम्हाला जे बोललो ना वेदांत सूत्र, याचं उदाहरण आहे वेदांत सूत्र. तर या वेदांत सूत्रावर व्यासदेवांनी जी टीका लिहिलेली आहे ती टीका म्हणजे श्रीमद भागवतम आहे. म्हणून वैष्णवांसाठी श्रीमद भागवतम हे प्राण आहे. वैष्णवांचा ग्रंथ हा श्रीमद भागवतम आहे. आणि गौडीय वैष्णवांचा चैतन्य चरितामृत आहे. CC.
आतापर्यंत मी आशा करतो तुम्हाला थोडंसं स्पष्टीकरण आलं असेल. एक छोटंसं उदाहरणाने आपण समजून घेऊ. श्रीमद भागवताचा 1.1.2 SB सांगा नारायण प्रभू. श्रीमद भागवतम,
धर्मात्यस्य यतो मया.
हां ठीक आहे. धर्म प्रोजित कैतवत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापोत्रयं महामुनिकृते तत्क्षणात. ओके, एक तास झाला, ब्रेक घेऊ आपण, 5 मिनिटांनंतर परत.